सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला सवय असते मोबाईल स्क्रोल करत बसायचा. त्यामध्ये व्हॉट्सअप स्टेटस, इन्स्टा आणि बरंच काय काय येतं आणि ते सगळे स्टेटस बघून आपल्याला वाटतं की किती छान आहे ना आयुष्य, एकदम हॅपनिंग. म्हणजे तो समुद्रकिनारा, तो बीच, तो निसर्ग, ते ट्रॅव्हल, इतकं छान छान फूड आणि बरंच काय काय. तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच नाही आहे. आणि आपल्याकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा स्त्री असेल तर तेच तेच रुटीन, तीच कामं, आणि पुरुषांचं बघितलं तर तेच ऑफिसचं काम आणि अगदी साधं रुटीन. पण खरं सांगू, हेच असतं एका मिडल क्लास माणसाचं आयुष्य. आपण काही सेलिब्रिटी नाही आहे, त्यामुळे आपल्या रोजच्या दिवसातही असं काहीतरी हॅपनिंग होईल हा विचारच चुकीचा आहे. हॅपनिंग नसतानाही हॅपी कसं राहायचं हे आपल्याला अशा रोजच्या रुटीनमध्येच कुठे ना कुठे शोधायचं असतं. ते म्हणतात ना, दुरून डोंगर साजेसं किंवा जसं दिसतं तसं नसतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, खरंच जसं दिसतं तसंच आहे का, असं काही गरजेचं नाही आहे. त्यामुळे ना जग कसंही असू देत, आपलं मन शांत असेल तर तेच आपल्यासाठी हॅपनिंग असतं. आणि दुसऱ्यांचा आनंद बघून आपल्या आनंदाची किंमत आपण मोजायला नको. आपलं मन शांत असेल, आपण जिथे आहोत, जसे आहोत, त्यातच कसा आनंद शोधता येईल किंवा कसा तो घडवता येईल याकडे आपण लक्ष द्यायला हवं. असो, चला आता व्हिडिओची सुरुवात करते आणि सगळ्यात आधी तर तुमचं स्वागत करायला विसरले. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सगळ्यात आधी ना जे शर्ट्स होते ते धुवून घेतले आणि ऊन भरपूर असतं त्यामुळे मी संध्याकाळचीच कपडे धुते. पण आता हाताने धुवायचे असतात काही शर्ट्स, तर ते हाताने धुवायचे म्हटल्यानंतर सकाळीच धुतले आंघोळीच्या आधी. आणि आज ना मला अश्विननी केस कट करून दिले. खूप असे रफ झाले होते खालच्या साईडनी आणि खालच्या साईडनी ना, अ, थोडेसे अनइवन पण दिसत होते. मी थोडे कट केले पण तरीही मला व्यवस्थित कट करता आले नाही, म्हणून मस्त अश्विननी माझे हेअर कट करून दिली. हेअर कट म्हणजे काय, खालचा जो भाग आहे ना तो व्यवस्थित कट करून दिला. आता अश्विनला नाश्ता करायचा नव्हता, त्यामुळे नाश्ता करायचा नव्हता म्हणजे त्यांना एग खायचा होता आणि माझा काही आज एग खायचा इच्छा नव्हती माझी. तर माझ्यासाठी आणि रियांशसाठी मी ना तो लग्नामध्ये मिळतो ना व्हाईट उपमा, तसा उपमा बनवते. अश्विनला तो आवडत नाही म्हणून बनवला जात नाही, पण म्हटलं आज त्यांना खायचा नाही आहे, सो तसा तर नाही बनला. थोडासा तो खूपच छान बनतो, काय माहिती त्यात काय टाकतात आणि कसा लागतो, पण लग्नामध्ये तुम्हाला माहिती असेल तर तसा उपमा बनतो, तसा बनवण्याचा मी प्रयत्न केला. पण रियांश ना बनाना खाऊन खाली गेला होता खेळायला, तर त्याला बोलवायला आले आणि मुलं इतकी उन्हात खेळत होती ना, त्यांना कसं तरी मी इथे आणलं. बाबांना म्हटलं इथे खेळा, कारण इतकं ऊन आहे आणि बोलतात की आम्ही ना सनस्क्रीन लावून आलेलो आहे आणि एवढ्या कडक उन्हात ते सनस्क्रीनही काम करणार नाही. तर रियांशला बोलवायला गेले होते, त्याला सावलीत तर घेऊन आले पण त्याला घरी आणता नाही आलं, कारण तो यायलाच तयार नव्हता. बनाना खाल्ला होता, म्हटलं मन-, नंतर नाश्ता करतो. मीच आले आणि आज मस्त असं वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तर तुम्ही बघितलं वांग्याला छान तेल लावून घेतलं मी आणि त्यात ना असे लसूणचे काप असतात ना बारीक बारीक, ते करून टाकते, त्यांनी मस्त चव येते. आणि मी एकटे एकटीच नाश्ता करत बसले होते, कारण अश्विनचं ऑफिस चालू झालं होतं आणि मी हा क्यूब सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत होते, बट वो मेरे बस की बात नाही आहे. रियांश थोडासा वेळ घेतो, पण सध्या तो शिकलाय ना, त्याला खूप मजा येते करायला. कधीतरी तुमच्याशीही शेअर करेल आणि करायला लागलाय आता तो. तर नाश्ता आधी करून घेतला, पहिले पेटपूजा आणि नंतर मग देवपूजा केली, कारण उशीर झाला होता आणि भूक लागली की मग माझ्याकडून तरी राहवल्या जात नाही, त्यामुळे थोडंसं का असेना पण वेळेवर पाहिजे असतं. आता सुरुवातीला जे मी हॅपनिंग आयुष्याबद्दल बोलले ना, तसं माझंही काही हॅपनिंग आयुष्य नाही आहे. आता रोज मी व्हिडिओ शेअर करते, पण रोजच्या रोजच असं काहीतरी हॅपनिंग तुमच्याशी शेअर करायला माझ्याकडेही काही नसतं. त्यामुळे आज ना अगदी सिम्पल रुटीन मी माझं शेअर करणार आहे. मी एक हाऊसवाईफ आहे. किचनचं काम, घरातलं काम, मुलांची जबाबदारी, घरची जबाबदारी, या सगळ्या माझ्या रोजच्या गोष्टी आहेत. आणि घरातली स्त्री म्हटलं की या सगळ्या गोष्टी वारंवार रोजच्या रोज आपल्याला कराव्याच लागतात. तुम्हीसुद्धा करत असाल आणि कित्येक वेळा तुम्ही मला रिलेटही करता. तरीही मी माझ्या या रोजच्या रुटीनमध्ये किंवा रोजच्या दिवसात असं काहीतरी करण्याचा ज्यातून मला आनंद मिळतो, तुम्हाला motivation मिळते, असं काही ना काही करण्याचा प्रयत्न करतच असते. असो, तर आत्ता ना मला मनी प्लांटचे ना नवीन कटिंग्स लावायचे होते, त्यासाठी खूप दिवसापासून हे कटिंग्स यामध्ये आहेत आणि त्याला मस्त असे रूट्सही आलेले आहेत. पण आता उन्हाळा आहे म्हणून अजूनपर्यंत मी दुसरे कटिंग्स कट केलेले नाही आणि हेही दुसऱ्या कुंडीत लावलेले नाही आहे. अगदी जी बॉटल होती ना, जी जॅमची किंवा मग शेजवान सॉस येतो ती बॉटल आहे. बॉटल्स मला आणायच्या आहेत, त्यानंतर बरंच काही काही करायचं आहे, पण टेम्पररी म्हणून ना असं एक कटिंग लावलं होतं, पण तेही इतकं सुंदर दिसतंय ना. ग्रीनरी म्हटली की अगदी लक्ष वेधून घेतं आणि ते छानच वाटतं. तर आता पावसाळा लागल्यावर ना मी भरपूर अशा मनी प्लांट्सच्या, त्यानंतर स्पायडर प्लांट किंवा स्नेक प्लांटच्या भरपूर अशा कटिंग किंवा असे छोटे छोटे प्लांट्स लावून घेणार आहेत. तर आत्ता हे टेम्पररी जो कॉफी टेबल आहे, सेंटर टेबल आहे त्यावर ठेवलं आहे आणि तिथूनही मला ते हलवायची अजिबात इच्छा होत नाही. बाल्कनीमध्येही भरपूर मला काम करायचं आहे. तर आपल्यासाठी हॅपनिंग गोष्टी याच असायला हव्या ज्या आपण करतो त्यात. आपण जर विचार केला की मी सुद्धा तिच्यासारखी असं प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला असं टूरला जाते, फिरायला जाते आणि मग तोच विचार करून ना आपल्या हाती काय येतं, फक्त निराशा. कारण प्रत्येकजण ते करू शकत नाही. त्यामुळे आपण जे काम करतोय, घरातलं काम, बाल्कनीतलं काम, आपल्या स्वतःसाठीचं काम, स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करतं, ह्यातूनच आपल्याला आनंद घ्यायचा आहे. तर बघा आता भरीत ना मी जसा चोखा बनतो ना, म्हणजे लिट्टी चोखावाला जो चोखा असतो ना तसाच बनवते. कारण एकदा तो चोखा बनवला आणि त्याची जी चव आहे ना इतकी आवडली की आता नॉर्मल भरीतपेक्षा असा चोखाच बनतो, ज्यामध्ये बटाटा जातो, एक टोमॅटो जातो, जो थोडासा असा भरतासारखा ना शेकून घेतलेला असतो, भाजून घेतलेला असतो आणि बाकीचं सगळं कच्चं मटेरियल जातं. कच्चं भरीत तर मला आवडतं, पण हे थोडंसं वेगळं आहे. यामध्ये कच्चं सरसोचं तेल घालायचं आणि आहा मस्त लागते. त्यासोबत मी केले आहेत मस्त गरमागरम भाकरी आणि भाकरी मी लाटूनच करते आणि माझा तसा हट्टही नाही आहे की मला अशी थापून भाकरी आली पाहिजे. बऱ्यापैकी मला छान भाकरी जमते, ती फुगतेही छान, नरम बनते आणि मला ना चपातीसारखी म्हणजे तेवढी बनत नाही, पण मला जाडसर भाकरी आवडतच नाही, त्यामुळे मी ती लाटूनच करते आणि मी त्यात खुश आहे. ज्यांना नाही जमत ना तेही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जशी जमते तशी घ्या, कारण अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्याला जमतात आणि मग ज्यांची भाकरी छान जमत असेल त्यांना जमतही नसतील त्या, असा विचार करा आणि तो आनंद घ्या. सगळीच सोसायटीतली जी काही चार पाच मुलं दिसली ना ती आता घरातल्यापेक्षा बाहेरच जास्त राहत आहेत असं वाटतंय आम्हा सगळ्यांना. कारण सकाळ, दुपार, संध्याकाळ, इव्हन रात्री नऊ वाजतासुद्धा बोलवायला ऐकतात आणि फ्लोअरवर खेळतात, कोणाच्या घरी खेळतात. तर आता नाश्त्यासाठी तर तो आलाच नव्हता, आला, आंघोळ केली आणि लगेचच ना जेवायला मागितलं का तर त्याला परत जायचं होतं मूव्ही बघायला. आता मी आंबा कट करत होते, आमच्या दोघांसाठी आम्हाला रस बनवायचा होता. रियांशला रस आवडत नाही, फक्त रस कुरडई केली ना तेव्हा तो रस आवडीने खातो, तोही फक्त कुरडईसोबत. मी आंबा कट करत होते तर त्याला कैरीची आठवण झाली म्हणून त्याला कैरी कट करून दिली. आणि आंब्याचा रस आम्हा दोघांना आवडतोच, म्हणजे कुरडई आता मी जास्त करत नाही कारण तळणाचं टाळतेच मी. आता काही सण असेल किंवा खरंच इच्छा झाली तर करते, आणि तोही असं मागत नाही की तुम्ही रस करताय तर मला कुरडई दे म्हणून. तो आपला कैरीमध्ये खुश आहे आणि आम्ही आमच्या आंब्याच्या रसामध्ये खुश आहे. त्यानंतर आम्हीही जेवून घेतलं.
आणि हा सोफा आता खूप दिवसापासून तसाच आहे, त्यावर ना त्याचं जे कवर आहे ते टाकलेलं नाही आहे. तर त्याची जी डिझाईन आहे ना त्यात खूप धूळ बसली होती. म्हटलं आज ना थोडासा वेळ घेते आणि तसंही मी ठरवलेलंच आहे. आता मला प्रत्येक व्हिडिओमध्ये जरी सांगायचं झालं तरी काही हरकत नाही, पण मी अशी छोटी छोटी cleaning करत जाईल, त्यामुळे ना तुम्हालाही एक आयडिया येते आणि तुम्हालाही बघून का होईना थोडीशी cleaning करावीशी वाटेल. कारण आपल्याला माहिती असतं की या जागेला cleaning ची गरज आहे, पण आपण ते टाळतो आणि ते टाळता टाळता मग खूप मोठं काम होऊन जाते. पण सोफ्याची मी काही रिस्क घेणार नाही, कारण सोफा म्हणजे मेन अट्रॅक्शन आहे माझ्या लिव्हिंग रूमचं, त्यामुळे त्याचा कलर थोडासाही डाऊन झाला ना की तो चांगला दिसणार नाही, तर त्यामध्ये धूळ जातेच. आणि आम्हाला हे सुरुवातीलाच माहिती होतं की अशा असा सोफा आम्ही बनवतोय की त्यामध्ये धूळ बसू शकते. धूळ तर मी पहिले कोरड्या कापडाने साफ केली, त्यानंतर कापड थोडासा ओला करून घेतला आणि सगळं जे होल आहेत ना त्यामधली धूळ काढून घेतली. सोफ्यावरही कापड मारून बघितला तर खरंच सोफ्यावरही धूळ निघत होती, म्हणून ओल्या कापडाने थोडासा सोफाही क्लीन करून घेतला. मला वाटतं आता मला व्हॅक्यूम क्लीनरची गरज आहे, असं वाटतंय की व्हॅक्यूम क्लीनर घ्यावं, पण प्रत्येक आता म्हणजे असं वाटतंय मला की माझी सध्या खूप शॉपिंग होते, थोडासा कंट्रोल करायला हवा. म्हणजे जेवढं येतंय ना सेविंग करतेच मी, पण तरीसुद्धा मी अशी आहे की माझ्या हातात ना पैसा राहत नाही. मी भलेही छोट्या छोट्या किंवा अगदी स्वस्त वस्तू घेईल, पण तरीसुद्धा मला खूप आवडतं शॉपिंग करायला. तर आता व्हॅक्यूम क्लीनर म्हणजे थोडीशी मोठी वस्तू आहे, घ्यायचं असेल तर एकदाच चांगलं घ्यायचं म्हणून जरासं थांबणार आहे. आणि त्यानंतर काही cleaning चा आणखी टूल म्हणजे फक्त व्हॅक्यूम क्लीनरच राहिलेला आहे, तर ते नक्कीच घेऊ. बघू आता कधी घेणं होते. तर सोफा cleaning झाल्यानंतर हे जे आर्टिफिशियल फ्लावर आहेत ना ते मी धुवूनच ठेवते आणि धुवून ठेवल्यानंतर बाल्कनीत ठेवले होते, थोडेफार ते सुकले. आणि सध्या ना सध्या काय म्हणजे या बाल्कनीतून तशीही हवा येतेच, पण आता पावसाचं वातावरण किंवा हवेचं वातावरण खूप जास्त असतं, हवा खूप सुटते आणि यामध्ये ना काहीच स्टोन वगैरे नाही आहेत, त्यामुळे ते सारखं खाली पडते. स्टोन यामुळेच टाकले नव्हते कारण रियांशला खूप सवय आहे एक एक घेऊन ना कबूतर आला असेल किंवा कावळा आला असेल तर त्याला फेकून मारायची किंवा ते काढून त्यात त्यासोबत खेळत बसायची. पण म्हटलं ठीक आहे आता तो करणार नाही कारण त्याचं लक्ष नाही आहे सध्या घरात. सो म्हटलं की आता ते टाकून घेते. आणि मी बाल्कनीत थोडंसं काम करत होते. संध्याकाळी <laughs> रियांशला लागली होती भूक, डायरेक्ट तो फ्रीजमधलं वॉटरमेलन काढून गार्डनमध्ये घेऊ, गार्डन म्हणते बाल्कनीमध्ये घेऊन आला आणि कट करून हवं होतं त्याला. आता माझे जे सबस्क्रायबर्स आहेत जे मला बघतात ना ते रियांशलाही बघतात आणि त्यांचीही मुलं रियांश एवढी असतील तर बऱ्याचशा गोष्टी त्यांना मॅच झाल्यासारख्या वाटतात. म्हणजे त्याचं असं स्वतः घेऊन खाणं म्हणा किंवा मग हेल्प करणं म्हणा म्हणा अशी चुलबुल आणि बऱ्याचशा गोष्टी मॅच झाल्यासारख्या वाटतात. माझ्यासोबत तर त्या रिलेट करतात, पण त्यांच्या मुलंसुद्धा रियांशसोबत रिलेट करतात. स्पेशली मला एक मयुरी आहे, ती नेहमी कमेंट करत असते की माझा मुलगाही असाच आहे. आणखी एक दोन जणी आहे, पण तिची सारखी कमेंट येते, त्यामुळे मला तिचं नाव लक्षात राहिलं आणि म्हणूनच म्हणत असते की कमेंट्स थ्रू ना थोडंसं जास्त कनेक्ट झाल्यासारखं वाटतं आणि मलाही आवडतं कमेंट्समध्ये जर तुम्ही चार ओळींची कमेंट केली असेल ना तर मी सुद्धा दोन ओळींचा रिप्लाय नक्कीच देते आणि मला माहिती आहे की तुम्हालाही रिप्लाय आवडतो. सो कनेक्ट होण्यासाठी थोडंसं एक काय म्हणतात त्याला कॉन्व्हर्सेशन व्हायला हवं, त्यामुळे कनेक्शन वाढतं. तर कमेंट्स करत जा. खरंच जर कुठल्या गोष्टी रिलेट करता किंवा कुठली गोष्ट आवडते किंवा नाही आवडत, काही सजेशन असेल, काहीही मला चा चालेल, पण मला कमेंट्स हवे आहेत. त्यामुळे कसं मीही सुधारणा करू शकते आणि मग आपण बोलूही शकतो. तर रियांशला मी वॉटरमेलन कट करून दिलंच, त्यानंतर मी सुद्धा खाल्लं. सकाळ ते संध्याकाळ कसा दिवस जातो ना माहितीही पडत नाही जर आपण आपल्याच कामांमध्ये बिझी असू. आता सकाळी जे भरीत भाजलं होतं ना त्याचं पूर्ण तेल ना असं सांडतं आणि तेव्हा मला क्लीन करायला जमलं नाही. मग आता थोडंसं कॉलिन टाकून घेतलं किंवा मग जे लिक्विड बनवतो ना आपण घरच्या घरी, विनेगर, त्यानंतर थोडासा सोडा, लिंबू किंवा मग आपलं जे विम जेल आपण वापरतो ते मिक्स करायचं, त्यानेही खूप पटापट निघतं. पण म्हटलं आता ते लिक्विड अवेलेबल नव्हतं बनलेलं, तर मी डायरेक्ट कॉलिन टाकलं आणि त्यानेसुद्धा पटापट क्लीन झालं. आणि मी क्लीन करत होते ना तर रियांशचं आणि माझं थोडासा खटका उडाला आणि त्याला लागली होती भूक. सो तो मला काही मागायला तयार नव्हता. त्याने चपाती घेतली आणि चपातीला आता तो तूप गूळ लावतोय आणि खातोय. त्याला लागली होती भूक. तर आता मी पटापट स्वयंपाक करायला घेते. आता भूक जरी लागली असली आणि बोलत जरी नसला तरी मला स्वयंपाक तर करायचाच होता. सो अशी मजा घेत असते आणि असे खटके आमचे उडत असतात. I know की या गोष्टीशी सुद्धा तुम्ही नक्कीच रिलेट कराल. त्याचं तो खातोय, काहीच बोलत नाही आहे, पण ठीक आहे, आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.